इतर दिवसांपेक्षा सुट्टीच्या दिवशी ना आपला माइंडसेट जरा वेगळा असतो. एकतर आपला दिवस थोडासा उशिरा चालू होतो, म्हणजे निवांत उठायचं, त्यानंतर हळूवार कामं किंवा आणखी काहीतरी वेगळं आपल्या डोक्यात असतं. आज माझंही तसंच झालं. सकाळी थोडं लेट उठले आणि म्हटलं चला आज cleaning ची सुरुवात करूया. पण सकाळी सकाळी एक हलकासा ओरडा मी खाल्लाय. ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर कामच करायची असेल, cleaning करायची असेल तर तू जिम बंद कर, जिमला जाणार सोडूनच दे, सॅटर्डे संडे आलाय म्हणून का सुट्टी घ्यायची, असा हलकासा ओरडा खाल्ला आणि लगेचच तयार झाले आणि जिमला जाऊन आले. आता जिमला जाऊन आल्यानंतर रियांश चालू होतं, मम्मा फटाके आणायचे आहे, इकडे जाऊया तिकडे जाऊया. म्हणून आल्यानंतर पटकन जे काही आवरता येईल ते सगळं आवरलं आणि बरंच झालं. असं एक motivation म्हणा, ओरडा म्हणा, काहीही म्हणा, पण त्यामुळे ॲटलिस्ट आजचं जिम बुडालं नाही, वर्कआउट झालं. आणि वर्कआउट ना झालं तेच चांगलं असतं. आपली कामं होत राहतात, आपल्याला याच्यासाठी कधी वेळच मिळणार नाही. असो, सगळ्यात आधी तर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा सव्वा दहा वाजलेत आणि मी उशिरा उठले होते, त्यामुळे I know की सगळं उशिराच होणार आहे. आल्यानंतर थोडासा एक दहा मिनिटाचा ब्रेक घेतला, एक बनाना खाल्ला आणि त्यानंतर मग आजच्या कामांची सुरुवात केली. फायनली खूप दिवसानंतर हे सोफा कवर धुतले आणि सकाळीच मी हे वॉश करायला टाकलं होतं. आंघोळ केल्यानंतर थोडीशी स्वयंपाकाची तयारी केली आणि पूजा पण करून घेतली, कारण एकदा का मार्केटमध्ये गेलं की उशीर होतो आणि आज आम्हाला बाहेर जेवायचं नाही आहे, त्यामुळे घरीच हलकासा स्वयंपाक करेल, खूप असा जास्त नाही, पण थोडा स्वयंपाक झाला ना की तिकडून आल्यानंतर मग कंटाळा येत नाही. पण आज जर गेलो नाही ना तर मग पुढचे पाच सहा दिवस रियांशचं सारखं चालू राहील आणि ते खूप इरिटेटिंग वाटतं. मग त्यापेक्षा म्हटलं की चला फटाके घेऊनच येऊया. मार्केटमध्ये गेल्यानंतरच तो इतका एक्सायटेड होता. रियांशला जर विचारलं ना की दिवाळीला आपण काय करतो तर फक्त फटाके फोडतो एवढंच त्याला माहिती आहे. नेहमीच्या ज्या शॉपमध्ये आलो होतो ते शॉप जरा बदललं आहे आणि येताना ही जी लेन आहे ना, इतके मस्त फुलं माळा आहेत की खूप छान वाटतं. घ्यायची तर इच्छा होती पण काही घेतलं नाही आणि नेहमीच्या शॉपमध्ये आलो फटाके घेण्यासाठी.
पे कुछ अलग शॉप दिखी हमको, उन नहीं बताया, उन नहीं बताया अंदर जाओ.
वो बालाजी शॉप लिखा है, वो वो भैया रहेंगे, वो वाले भैया, वो सब भाई है और ये उनके पापा है.
एक मिनट.
नहीं, वो शॉप से आए, बोले उधर अलग मिलता है क्या? मैं बोला नहीं वो, वो
नहीं, उन्होंने बताया कि अंदर शिफ्ट हुआ है शॉप, इसलिए हम अंदर आए.
और बोलिए. हाँ, खुला दे दो बीड़ी बम.
और क्या याद आ रहा है पहले ही बता दे. हेलीकॉप्टर उड़ता ही नहीं है, वो ऊपर ही नहीं जाता है.
नहीं, इस बार फैंसी वाला है, हेलीकॉप्टर ला के दिखाना.
नहीं नहीं, तो मेरे को निकाल देंगे अभी, बोलेंगे चप्पल डालो जाओ घर पे जाओ.
<laughs> वही तो दो हजार ना. हे घे, यात ठेवायला सांग पप्पाला.
पप्पा इसमें डाल. नहीं नहीं, वैसे ही पकड़ेंगे.
क्यों?
बीड़ी बम टेस्ट करेंगे.
नहीं नहीं, इसमें
साडे अकरा पावणे बारा वाजता आम्ही घरून निघालो होतो आणि यासाठी निघालो, आम्हाला वाटलं ऊन असेल, दुपारची वेळ आहे, गर्दी नसणार आहे. आणि एकदा का जेवण झालं की मग लवकरच संध्याकाळ होते आणि संध्याकाळी तर विचारू नका एवढी गर्दी असते. पण आत्तासुद्धा या पिंपरी मार्केटमध्ये इतकी जास्त गर्दी होती. अश्विन तर तसेही गर्दीमध्ये यायला नकोच म्हणतात, पण आता म्हटलं इथपर्यंत आलोच आहे तर ही जी एक लेन आहे तिथे थोडंफार बघता येतं, कानातले म्हणा किंवा आवडला एखादा ड्रेस कुर्ता तर घेता येतो, म्हणून ती एक लेन फिरलो. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तर नाही पण मध्ये ना हे एक फरसाणचं दुकान आहे, तिथून नेहमीप्रमाणे मी गार्लिक सेव, बनाना चिप्स आणि जे आवडतं ते घेत असते, म्हणजे फरसाण चांगलं आहे. आणि बऱ्यापैकी इथे इतका स्टॉक होता आता दिवाळीमुळे आणि सगळं ना चांगल्या क्वालिटीचं असतं.
ओपन कर.
खरंच कधी कधी वाटतं की जे आहे ना त्यात आपण खुश नाही आहे. म्हणजे आता पाऊस चालू होता तेव्हा आपण पावसाची कंप्लेंट करत होतो आणि आता इतकं जास्त ऊन पडतंय ना की असं वाटतं बाप रे नको हे ऊन. आणि ॲक्च्युली ऑक्टोबर हीट असते ना तर खरंच इतकी जास्त हीट होती ना, अशी जळणारी, म्हणजे चेहऱ्यावर डायरेक्ट ऊन पडलं ना की एवढं जळजळल्यासारखं वाटत होतं. आणि ट्रॅफिकमुळे ना खूप जास्त वेळ थांबावंही लागलं. तर म्हटलं की आज ताक तर प्यावंच लागेल, इतकं जास्त ऊन वाटत होतं. घरी आल्यानंतर फक्त चपात्या राहिल्या होत्या तर पटकन चपात्या करायला घेतला आणि रियांशलाच ताक बनवायला लावलं. कसं बनवायचं मी सगळं सांगत होते. आणि आजच्या दिवस मला माहिती आहे त्याला कुठलंही काम सांगितलं ना तरी तो ऐकणारच आहे, कारण त्याच्या मनाप्रमाणे कामही झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्याला ब्लॅकमेल करता येत नाही आहे, येणार नाही आहे. नाहीतर आम्ही कसं हे कर नाहीतर फटाके आणणार नाही, ते केलंस तर फटाके आणणार नाही, पण आता एकदाचे फटाके आले आहेत त्यामुळे आता ब्लॅकमेलिंगही करता येणार नाही आहे. असो, पण आत्ता खरं कळेल की आमचं काम वाचलंय की वाढलंय, आणि हे मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.
काढ ना, आता काढू शकतो. यायलाच आम्हाला एवढा उशीर झाला की बघा जेवण झालं, सगळं आवरून झालं आणि घाई इतकी होती आता की फटा फटाके काढायचे की त्याला म्हटलं थांब जरा सगळं आवरू दे. आणि उन्हामुळे त्यातल्या त्यात ते ट्राफिक इतकं जास्त झालं ना आणि ऊन एवढं लागत होतं की असं वाटलं की घरी जाऊनच डायरेक्ट डोकं दुखणार आहे. पण नशीब टचवूड असं काही झालं नाही. आणि खूप जास्त ट्राफिक होतं म्हणजे दुपारच्या वेळी, त्यातल्या त्यात जर संध्याकाळी गेलो असतं तर मग काही विचारूच नका. एक तसे नको काढू आणि इथे टेबलवर ठेव. आणि सगळ्यात महत्त्वाचे फटाकेच होते, तेच आणले आहेत आणि तेच आता त्याला परत बघायचे की काय काय आणले आहेत, किती आहेत, कसे फोडायचे आहेत सगळं.
हा, हे आहे टू शॉर्ट्स. ठीक आहे.
टू शॉर्ट्स, चारच पॅकेट, पाचच पॅकेट आहे का?
हा, एक दोन तीन चार पाच. याच्यामध्ये याचे पाच.
बघ पूर्ण बॅग आण, पूर्ण बॅग आण.
ॲटम बॉम्ब, याच्यावर ॲटम बॉम्ब लिहिला आहे. हे
सुतली बम, सुतली बम रे, सुतली बम.
सुतळी.
असे एक एक काढून नको, तू कशाला काढतोय आता? तू फक्त बघ ना, तुला बघायचे आहे ना काय काय आणले.
हा
हा एकच पॅकेट आहे का?
हो, नाही नाही अजून आहे ना. आणि हे फुलझडी.
फुलझडी आणि हे तर कॉमन आहे रे.
हा, हे मिरची बम,
लॉंगी लॉंगी बॉम्ब.
लॉंगी बम आहे का?
हम्म. लॉंगी बॉम्ब खूप नॉर्मल फटाके आहे, खूप असे फॅन्सी फटाके नाही आणले, कारण आम्हाला तर काही इंटरेस्ट नाही आहे फोडण्यात. तोच एकटा फोडत असतो आणि खूप जास्त आणले ना की खूप खूप जास्त मग वेळेवर इतकी किरकिर होऊन जाते की हे पण फोडायचं आणि लक्ष पण ठेवावं लागतं, कारण एवढा मोठा तो झाला नाही आहे.
हे आहे चिमणी.
सगळे फटाके त्याच्यासोबत देऊ पण शकत नाही, खूप मोठे असलेले किंवा खूप जास्त दिले तर त्याच्यासोबत जावं लागतं. आणि मग नंतर शेवटी शेवटी असं होऊन जातं ना की बाप रे काय या फटाक्यांनी ना, म्हणजे अशी हे पण होऊन जाते, कधी चीड पण येते, कारण त्यांचा इंटरेस्ट आहे, आपला इंटरेस्ट नसतो. आपल्यालाही आपल्या लहानपणी इंटरेस्ट होता, मी पण फोडले आहेत, पण तरी. आणि एवढे सगळे फटाके किती रे, दोन हजाराचे झाले आहेत. येस, दोन हजारात कितीतरी फटाके यायचे आमच्या वेळी, खूप सारे, मग खूप सारे.
हम्म, आणि हे आहे हा किती खूप सारे.
मग आम्ही तिघंजण असे वाटून दोन हजाराचे तर आणायचेच नाही, <coughs> खूप कमी याचे आणायचे. मग आम्ही असं तिघंजणं वाटून घेत होतो. त्यातही मामा चिटिंग करत होता, मामा जास्त घेत होता. बटरफ्लाय, बटरफ्लाय मी फोडणार आहे. आणि <laughs>
हे आहे फोडणार नाही, उडते ते.
हा तेच
हा, आणि हे आहे चिमणीवालं, हे पण लक्ष्मी बम साठीच आहे.
माझ्यासाठी ना मी बीडी बम आणलाय माझ्यासाठी स्पेशली.
माझे
हे पॅकेट माझं आहे. <laughs> हा बाटून घेऊया, बाटून बाटून की वाटून.
बटन घेऊया, बटन घेऊ. हे बघा, चल एकदा हे ट्राय करू. ये
चल, तर असे खूप सारे नाही आणले फटाके, एवढेच फटाके दोन हजार रुपयाचे झाले आहेत. हे सगळ्यात जास्त महाग आहे, डबल शॉट. आणि बाकीचं नॉर्मल बटरफ्लाय, सुतळी बम, सुतळी बमचे खूप सारे पॅकेट आणले रियांश.
हे नाही नाही, हे तर सत्तर आहे.
मला ना भीतीच वाटते अशी फटाक्यांची. हे बघ, हे सगळे असे ओपन आहे, हे ना असे बॅग बॅगमध्ये ठेव.
अरे नको, खुलू नको.
खरंच मला भीती वाटते. लहानपणी मी फोडले आहेत, पण आता मला ती लोंगी फटाका फोडायची पण भीती वाटते. लहानपणी तर मी पण असे मस्त हातात फोडले फटाके, असा असा जळवून असा फेकलाय मस्त.
हा, आता तर मी पण फेकतो ते तर.
हे ना रियांश असे खूप रबर आहे ना, आपल्या इथे रबर ठेवलाय ना, असे पॅक करून ठेवू आपण, म्हणजे ना ते ओपन होणार नाही. मागच्या वर्षीचा अनार आणि चक्री पण आहे, ते पण तसेच. आता या वर्षी हे एवढे आणलेले फोडले पाहिजे, नाही तर काय होतं ना त्याला मॉइश्चर चढतं. आता मागच्या वर्षीचे जे आहे ते माहीत नाही व्यवस्थित फुटणार आहे की काय, पण असो आता हे एकदा ठेवले की परत मी काढून देणार नाही, ठीक आहे.
हम्म.
हे एक दिलंय तुझ्याकडे. चल आता फरसान बघू आपण.
फरसाण म्हणजे
ही आण आता बॅग. सुनो बेकार है ये बीडी बम.
तर हे काही फरसाण, चिप्स आणि दोन प्रकारचे वेगवेगळे सेव आहे. एक तर लॉंग सेव मी नेहमी आणत असते कारण खरंच तिकडची चांगली आहे. टोस्ट पण चांगले वाटले आणि येताना मग थोडेसे दिवे पण घेऊन आले. आणि पहिल्यांदा असं झालं की घेतलेले कानातले घालायचे कसे हे कळलं नाही. कानातले तर घेतले आणि ते चेक केले, त्यानंतर म्हटलं की हे कानातले घालता येणार नाही. परत तिथे गेली आणि त्यांना विचारलं की हे कानातले नेमके कानातच घालायचे आहे ना, कारण तुम्हालाही दाखवते बघा. हे एकतर मला ते काढायचं कसं हे समजलं नाही, म्हणजे जवळून दाखवते. तर हे कानातले कानातले तर घेतले, छान वाटत होते गोल्डन, एक गोल्डन आणि एक असे व्हाईट कलरचे घातले. आणि असे खरं सांगू छोटेच कानातले घेतले ना की ते घालण्यात येतात, मोठे मोठे काही घालण्यात येत नाही. आता हे कानातले चांगले तर वाटत होते, पण मग घेतल्यानंतर ओपन करून बघतो ना आपण, तर बरं झालं मी तिथेच ओपन करून बघितले. एकतर मला ते काढायचे कसे आणि तो प्रश्न पडला पहिले. आता काढताच येत नाही म्हटल्यानंतर ते कानात टाकायचे कसे, मला वाटलं की मागून असं काहीतरी ठेपी वगैरे असेल, पण असं काहीच नाही आहे. तर मी परत त्या दादांजवळ गेली आणि त्यांनाच विचारलं की ॲक्च्युली हे कानातले घालायचे कसे आहे, हे निघतात की नाही निघत. तर हे ना हे ठेपीसारखं आहे ॲक्च्युली, हे इथूनच काढायचे आहे आणि परत हे इथेच फिक्स होतात, म्हणजे हे असे जरा वेगळं पॅटर्न आहे, खूपच वेगळं पॅटर्न. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की कानातले घालायचे कसे हे कळलं नाही. हे इथून टाकायचं असं कानात आणि त्यानंतर मग हे असं फिक्स करायचं. तर आता जस्ट मी वॉक करून आले, म्हणजे दोघंही गेलो होतो, पण एक वॉक एक वॉक ना माझ्यासाठी पुरेसा होता. आणि अश्विनचं काही त्या एक वॉकमध्ये मन भरलं नाही, ते परत एक मोठा राऊंड मारतायत. आणि जेवणाचं असं आहे आता की दुपारचं आमचं खूप लेट जेवण झालं, त्यामुळे मलाही भूक नाही आहे आणि अश्विनलाही भूक नाही आहे. तर अश्विनचा एक राऊंड पूर्ण झाल्यानंतर परत अश्विन मला कॉल करतील आणि बाहेरच थोडंसं मग काहीतरी खाऊन येऊ. आणि सकाळचं पण आहे जर जास्तच खायचं असेल तर. आता हे जे आणलं आहे ते दुपारपासनं इथेच ठेवलं होतं, कारण दुपारी मग जेवलो आणि त्याच्यानंतर मग आपोआपच ना म्हणजे असं झोप आल्यासारखं वाटलं, त्यामुळे थकलो होतो तर थोडासा आराम केला. आणि आता काही करण्यासारखं नव्हतं, म्हणजे ॲक्च्युली रिलायन्समध्ये जायचं होतं, पण आता सॅटर्डे संडे डीमार्ट रिलायन्स जे काही किराणा शॉप आहे किंवा मार्केट आहे ना, सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. आणि पुढचा सॅटर्डे तो तर आणखीच गर्दीचा होऊन जाईल. आणि बरंच झालं हे काम आजच्या आज होऊन गेलं, कारण पुढचा जो सॅटर्डे येतो तो धनत्रयोदशी आहे डायरेक्ट. आणि त्याच्यानंतर मग रियांशने जे डोकं खाल्लं असतं ना की फटाके पाहिजे, फटाके आणायला चला, आणि वीकडेमध्ये काही पॉसिबल होत नाही. संध्याकाळी तर अश्विन यायलाच तयार होत नाही ती गर्दी बघून. आजच असं झालं होतं की रिक्षाने जायचं की गाडीने जायचं, खूप कन्फ्युजन होतं. त्यातल्या त्यात इतकं ट्रॅफिक लागलं आज दुपार असूनही, म्हणून बरंच झालं हे काम आज होऊन गेलं.
आणि ॲक्च्युली सकाळी जसं मी बोलले की मला cleaning करायची होती, म्हटलं सुट्टीचा दिवस आहे तर cleaning करूया, पण ते असं झालं की एक असा ओरडा, ओरडा नाही पण काय म्हणतात त्याला, motivation म्हणा, ओरडा म्हणा, काही पण म्हणा, पण ते cleaning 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 बस कर, पहिले आधी तू जिमला चल आणि ते वर्कआउट करू नये, त्याला गॅप ठेवू नको, असं सरळ मला सक म्हणजे असं ऐकवलं एक अक्षरशः. त्यामुळे cleaning पण झाली नाही सकाळची आणि मग आल्यानंतर ते सगळं करावं लागलं, जावं लागलं, त्यामुळे आज cleaning शून्य आहे. ॲक्च्युली मला Kitchen चं रोज थोडं थोडं करायचं आहे आणि आपली आई जशी करायची ना तसं ॲक्च्युली आपण नाही करू शकत आता. आणि म मला असं वाटतं आता की खरंच त्यात काय लॉजिक होतं, म्हणजे आता आईचं आठवलं ना तुमच्या म्हणा किंवा माझ्या म्हणा, ती एवढी सगळी भांडी काढायची किंवा बेडमधलं सगळं सामान काढायची, ते वर टे वर टेरेसवर नेऊन टाका, ते दोन दिवस वाळवा, परत ते बेडमध्ये ठेवा, भांडी जी वर्षानुवर्ष तशीच ठेवलेली राहतात ती काढा, सगळी स्वच्छ धुवा. आणि आमचं चढ उतर चढ उतर होत राहायचं. तेव्हा कशी टेरेसवर जागा असायची, दोन तीन जणं असायचे, म्हणजे आम्ही जसं टेरेसवर येणं जाणं करायचो, भांडी धुतलेली आहे ती वाळवून या किंवा काही आणखी वाळवायचं असेल तर ते टाकून या. पण आता होत नाही म्हणून करत नाही, नाहीतर ते पण केलं असतं, पण तिच्यासारखी cleaning आपण आत्ताही करत नाहीच. हां, तर मी म्हणत होते की काय माहिती एवढी cleaning का करायची, म्हणजे यावर्षी भांडी धुवायचे जे कधीच कामात पडत नाही ते तसेच ठेवून द्यायचे, पुढच्या वर्षी त्यावर परत धूळ साचलेली असते, ते परत सगळे मोठे भांडे काढा, एवढे सारे डब्बे काढा, परत वॉश करा आणि ते परत ठेवून द्या. आपल्याकडनं तेवढं तेवढं कामही होत नाही आणि म्हणूनच म्हटलं की तिच्यासारखी cleaning आपण काही करू शकत नाही, जेवढी होते तेवढी बस आहे आणि ती पण हळूहळू करतो. एकाच दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळ होईपर्यंत फक्त cleaning cleaning ही आपण असं जाऊ दे, आता cleaning चा विषयच नको. माझा आज cleaning शून्य झाला आहे. उद्या संडे आहे तर उद्या सकाळपासून आता Kitchen चं थोडंसं लागते, सकाळचं, सकाळपासून नाही. आणि लिव्हिंग रूमचं असं आहे की फक्त हा जो पोर्शन आहे तो मला अश्विन करून देतील, कर्टन्स काढून देतील आणि बाकीचं जे cleaning आहे ती मी स्वतःच करू शकते. खूप असं cleaning करण्यासारखं नाही आहे. ड्रॉवर्स रिया रियांशला सांगितले होते ते त्यांनी क्लीन केले, डिक्लटरिंगसुद्धा केलं आणि प्रत्येक cleaning मध्ये थोडं तरी डिक्लटरिंग झालंच पाहिजे. बिनकामाच्या वस्तू आहेत त्या देऊन टाका किंवा फेकायच्या असतील तर फेकून द्या, त्याने आपलंच काम हलकं होते. आता हे सगळं मी ना डब्यात काढून ठेवते आणि रियांशला विचारते, त्याला खूप दिवसापासून ना सूप प्यायचं होतं, तर सूप प्यायचं आहे की पाणीपुरी खायची आहे किंवा आणखी काही खायचं आहे का हे त्यालाच विचारते. सूप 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 खूप दिवसापासून करत होता, म्हटलं जाऊ दे आज. रियांश, फ्लोअरवर फटाके फोडायचे नाही, कंप्लेंट येईल प्लीज. चला मग आता हे सगळं आवरते आणि बघूया त्यानंतरचा काय प्लॅन होतो. जा रियांश जा, हातपाय धुवून ये, आपल्याला बाहेर सूप प्यायचंय, जा मग हातपाय धुवून ये, जा.
तर आम्ही दोघांनी सूप पिलं आणि असंच जे बाहेर ठेले असतात ना तिथेच थोडंसं खाऊन घेतलं. घरी जे होतं ते तसंच आहे. आणि यायला पण उशीर झाला. मग परत छान वातावरण मस्त होतं, दुपारची ऊन असते आणि संध्याकाळचं वातावरण, रात्रीचं वातावरण एकदम मस्त गार होऊन जातं, गार हवा असते. तर बराच वेळ सोसायटीच्या बाहेर बसलो होतो. आल्यानंतर ही चेअर खूप भरलेली होती, जे बेडशीट कंबल वॉश केले आहेत ना ते तसेच पडून होते. म्हटलं चला हे एकदाचे घडी करून ठेवते, म्हणजे ही चेअर तरी मोकळी राहील. आणि असा गेला आजचा दिवस, सॅटर्डेचा होता. तर थोडीशी शॉपिंग झाली, मेन काम झालं आणि थोडंफार cleaning तर होत राहील आता उद्याच्या दिवसात. I hope की होईल बऱ्यापैकी. तर ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तुमची cleaning कितवर झाली आहे नक्की मला कमेंट करून सांगा की झालं आहे की राहिलं आहे. मला पण थोडंसं एक हे होईल ना, नाहीतर काय होतं सोशल बघितलं ना असं काही की आपल्याला मग खूप असं वाटतं की बापरे सगळी cleaning झाली आहे, किंवा मग असं सांगितलं की हां बाबा माझी पण राहिली, तेव्हा कुठे वाटतं हां चला आपल्यासारखेचे पण आपल्यासारखे पण आहेत. तर नक्की मला कमेंट करून सांगा, झाली असेल तरी पण आणि नाही झाली असेल तरी पण. चलो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चलो बाय.